Karjat तालुक्यातील पोशीर ग्रामपंचायत हद्दीत येणाऱ्या चिंचवाडी ग्रामस्थांना पाण्यासाठी मोठी कसरत करावी लागते. येथे शासनाकडून जलजीवन योजना राबवली जाते, मात्र या योजनेचं काम अनेक महिने बंद अवस्थेत आहे. शासनाने नेमलेला ठेकेदार हा योजनेचं काम करत नसल्यानं शेवटी नवीन ठेकेदार नेमावा लागला. परिणामी जलजीवन मिशन योजनेचे काम रखडलेले असल्याने या वाडीमधील महिलांना डोंगर भागातून चढउतार करून डोक्यावरून पाणी आणावे लागते. जलजीवन मिशन योजनाचे काम पूर्ण न झाल्याने चिंचवाडी गावातील महिलांचा डोक्यावरचा हंडा कधी उतरणार असा स्थानिक महिलांनी सवाल करत संताप व्यक्त केला आहे. कर्जत तालुक्यातील अनेक भागात एप्रिल मे महिन्यात पाणी टंचाई दिसून येते, या मात्र यावर प्रशासन ठोस उपाययोजना करताना दिसत नाही. पंतप्रधान जलजीवन मिशन योजना कर्जत तालुक्यातील सुमारे एकशे सव्वीस गावात ही योजना राबविली गेली असली तरी प्रत्यक्षात यात सुमारे साठ टक्के काम आजही अपूर्ण आहेत. खांडस, नांदगाव, ओलमन या भागात पाणी टंचाई मोठ्या प्रमाणात दिसून येते. या भागात शासनाकडून तात्पुरत्या स्वरूपात टँकरने पाणी पुरवला जातो. पोशीर ग्रामपंचायत हद्दीत येणाऱ्या चिंचवाडी गावात सुमारे साठ घरांची वस्ती आहे. या गावात शासनाच्या जलजीवन मिशन योजनेचं काम मागील दोन वर्षांपासून सुरू असून हे काम अद्याप अपूर्ण अवस्थेत असल्याचं दिसतं. साठवण टाकीचे काम पूर्ण न झाल्याने वंजारपाडावरून आलेल्या लाईनने पाणी गावापासून सुमारे पाचशे मीटर अंतरावर असलेल्या विहिरीत सोडले जाते. त्यानंतर हे पाणी महिला आपल्या डोक्यावरून पाणी वाहून आणतात. वृद्ध महिला, लहान मुलं, पुरुष देखील डोक्यावर हंडा घेऊन पाणी आणतात. डोंगर चढउतार भाग असल्याने महिलांना आपला जीव मुठीत घेऊन डोक्यावरून पाणी वाहून आणावं लागतं. असं असताना देखील प्रशासनाचे याकडे दुर्लक्ष असल्याचे दिसते. मोठी दुर्घटना घडल्यानंतर प्रशासनाला जाग येणार का असा प्रश्न येथे उपस्थित होतोय.
दोन तीन महिने झालेत नळ बसवलेलं, पण नळाचं पाणीच नाही आणि ते टाकीचं पण काम नाही चालू.
टाकी बांधली ते अर्धांगी सोडलं.
हां, टाकी बांधायला घेतले ते पण अर्धंगीच काम सोडलं आणि नळाचं पाणीच नाही. मग नंतर येऊन पाऊस काला पाऊस पाऊस पडल्यावर मग आम्हाला कशाला पाणी? मग आम्ही विहिरीवरची भरूच ना.
पाण्याची गरजच नाही ना काही पावसाळी.
आत्ता नेम मेन आत्ता गरज आहे ना. इथनं तिथनं आम्हाला दिवसभर पाणी, सकाळी दोन जुडी, संध्याकाळी दोन जुडी, अख्खा दिवस पाण्यावरच जातो आम्हाला. ऊन नाही ताण नाही बघायला लागत.
टायमावर खायला नाही भेटत, काय नाही, कुठं मालमजुरी नाही, काय नाही भेट करायला भेटत.
दुपारचा ते पाण्यावरशी कुठं कुणाला मजुरीला नाही जायला भेटत, काय नाही.
Karjat Live साठी सतीश पाटील, कळंब.